या मैदानातला दोन वळवा सुटला. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सात गाड्या आतल्या चढवली. कोण होतो दुसरा बैलगाडी मालक फायनल पात्र. अतिशय सुंदर अशा गाड्या पात्र आहेत आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. अतिशय सुंदर. सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोन मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीवर गाडी फायनल साठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक तीन वरून झालेली गाडी बाळा प्रसन्न गावदेवी प्रसन्न कुमारी नायशा सागर दातील अंतरील डोंबिवली या गाडीचा एक नंबरला आणि तास क्रमांक दोन वरून झाली गाडी स्वामी समर्थ आदिरा सागर मधले लेंगरे ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र झाली. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. नायशा सागर दातीलकर अंतारली डोंबिवली मुंबई यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला पवन आणि जॉन्सन. सुंदर अशी गाडी पळवली पवन आणि जॉन्सनची.